आमच्या विभागीय मंत्र्यांनी देखील ही शंभर दिवसाची संकल्पना गांभीर्याने घेतलेली दिसली कारण जवळपास साठ टक्के कामं या शंभर दिवसामध्ये कंप्लीट होऊन त्यापैकी पंचवीस टक्के कामं जी आहेत ती प्रगतीपथावर आहेत साठ टक्के कामं कंप्लीट झाली आणि जवळपास पंच्याऐंशी टक्के कामं या दिलेल्या शंभर दिवसाच्या अवधीमध्ये कंप्लीट होतील आणि पंच्या पंधरा टक्के जी कामं आहेत ती देखील पुढच्या काही कालावधीमध्ये कम्प्लीट होतील शंभर दिवसाचा हा प्रोग्राम ही संकल्पना मांडल्यामुळे जी कामं दोन महिने चार महिने सहा महिने वर्षभरात होऊ शकली असती ती कामं शंभर दिवसामध्ये करण्याचा काम आणि प्रयत्न संबंधित विभागाने केलेला आहे त्यामुळे या कामांना गती मिळाली आणि जी संकल्पना मांडली ती देखील अतिशय म्हणजे फलदायी झाली अशा प्रकारचं समाधान आम्हाला आहे आणि त्यामध्ये प्रत्येक विभागाची जी काही कार्यक्षमता आहे ती कार्यक्षमता देखील दिसली आणि जी कामं जवळपास साठ टक्के सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के कामं ती अधिकाऱ्यांनी स्वतः जी होणारी कामं आहेत ती होणारी कामं त्याच्यामध्ये दे निवडली आणि त्यांना अंजाम दिलेला आहे खऱ्या अर्थाने जे अडीच वर्षाचं महायुतीचं सरकार मागचं आमचं जी गती आणि वेग या प्रकल्पांना दिला विकासाला दिला लोकाभिमुख कल्याणकारी योजनाला दिला तीच गती या ठिकाणी पुढं सुरू ठेवायची आहे मुख्यमंत्री म्हणतात आम्ही सगळे सांगतो की आता था महाराष्ट्र थांबणार नाही महाराष्ट्र दुप्पट चौपट वेगाने पुढं जाणार याची प्रचिती आजच्या या आढावा बैठकीमधून आली उद्याही काही आढावा बैठक आहेत विभागांच्या त्यामुळे एक कार्यक्षमता या ठिकाणी जी पाहायला मिळाली आणि याचा थेट जे पब्लिक रिलेटेड पब्लिक ओरिएंटेड कामं जी आहेत कारण शेवटी आमचं सर्वसामान्यचं सरकार आहे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि आमची अपेक्षा आणि पब्लिकची जनतेची अपेक्षा जी आहे ती भूमिका आमची जी, जी आहे जे की जेव्हा आम्हाला लँडस्लाईड मॅन्डेट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दिलं तेव्हा आमची जबाबदारी आणखी वाढली आणि म्हणून या सरकारचा फायदा सरकारच्या योजनांचा फायदा सरकारी योजना युद्ध पातळीवर सुरू झाल्या पाहिजे कम्प्लीट झाल्या पाहिजे या याच्यातून आपण पाहतो अनेक प्रकल्प जे आहेत जे पुढे सहा महिन्यात होणार होते चार महिन्यात होणार होते त्याचं उद्घाटन देखील म्हणजे एम एस सा, समृद्धीसारखे प्रकल्प आहेत आणखी काही प्रकल्प आहेत आणखी आणखी काही प्रकल्प जे आहेत ते देखील आम्ही कार्यान्वित करतोय आणि एकंदरीत पब्लिक परसेप्शन जे आहे की बाबा जे गतिमान सरकार वेगवान काम करणारं सरकार आणि पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल सरकार हे जनतेची जी काही भावना होती गेल्या अडीच वर्षामधली तीच भावना यापुढे आणखी वेगाने पुढे जाईल यासाठी या शंभर दिवसाचं जे काही आम्ही कार्यक्रम आखलेला आहे तो अतिशय फलदायी होतो आहे मुख्यमंत्री महोदय त्याचा आढावा घेत आहेत सर्व अधिकारी गांभीर्याने घेत आहेत आम्ही आता त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांचं देखील मी अभिनंदन केलेलं आहे आणि विभागाला देखील धन्यवाद दिलेलं शेवटी आमचं जे काही नाळ जी जुळलेली आहे ती सर्वसामान्य माणसाची त्याला जिल्हास्तरीय लेवलला कलेक्टर विभागीय अधिकारी त्यांना तिथं भेटले पाहिजे त्यांचं ऐकलं पाहिजे त्या ठिकाणीच त्यांना कामाची जी काही त्यांची वाहपू आहे कामाला गती मिळाली पाहिजे हे जी परसेप्शन होतं ते जवळपास पूर्ण होताना सादर आहे ठाकरे गटाचे नेते बोलत आहेत वक्फ आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही बघा वकफ बोर्डाच्या संदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका आम्ही पूर्ण स्पष्ट केलेली आहे कि या की यामध्ये आम्ही सोयीचं कधी राजकारण करत नाही सोयीचं राजकारण करणारे लोक याचा हिंदुत्वाशी संबंध नाही याचा अमक्याशी संबंध नाही असं जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय घेण्यासारखी जागा निर्माण होते आणि म्हणून जे आम्ही घेतो निर्णय ते खुलेआम घेतो आणि जे बाळासाहेबांचं सा जे, जे विचार आहेत आनंदगीर साहेबांचे विचार जे आहे आम्ही जो निर्णय घेतो तो खुले आम्ही घेतो आम्ही असं होईल तसं होईल याचा संबंध त्याच्याशी नाही हे असं दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेत नाही म्हणून आमची भूमिका स्पष्ट आम्ही घेतलेली आहे सडेतोड भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताची भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून काही मुठभर लोकांच्या हातामध्ये हे जी काही वफ बोर्डाची प्रॉपर्टी आहे ती ठेवण्यापेक्षा या त्या समाजातल्या बहुसंख्य लोकांना याची सुविधा मिळाली पाहिजे शाळा झाल्या पाहिजे कॉलेज झाली पाहिजे हॉस्पिटल झाली पाहिजे आज बघा आज काय कंट्रोल आहे हो कोणाचा आणि म्हणून हे जे काही वकबोर्डाचं बिल आहे हे मुस्लिम समाजाच्या देखील हिताचं फायद्याचं आहे आणि त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे आणि जे आता भूमिका तुम्ही सांगितले कोणी घेतली अरे हे बघा पळपुटी भूमिका कशाला घ्यायची घ्या ना खुले भूमिका घ्या ना उभे राह ना एका भूमिकेवर तुम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत जेव्हा फायद्याचं तेव्हा धरायचं जेव्हा तोट्याचं तेव्हा सोडायचं त्यामुळे धरलं की चावतंय सोडलं की पळतंय अशा प्रकारची जी काय भूमिका घेतल्यामुळे आज त्यांची ही परिस्थिती झालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर जागा लढून वीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि यापुढे देखील ज्या निवडणुका होतील मुंबई महापालिका असेल स्थानिक स्वराज्य संस्था असेल जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे आता बघायचं आहे की बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका घेऊन पुढे जात आहेत की राहुल गांधी हे शांत है तस करता है, है। भाई भाई हिंदी में वर्क बोर्ड की क्या वर्क बोर्ड को लेकर शिवसेना ले की क्या भूमिका है वर्क बोर्ड को लेकर शिवसेना की क्या भूमिका है वर्क बोर्ड को लेकर शिवसेना का भूमिका पहले से जो है स्पष्ट रही है साफ रही है हमारी भूमिका हम बाला साहब के विचार आनंदी के साहब के विचार को आगे बढ़ा रहे हम कभी भी सत्ता के लिए या स्वार्थ के लिए हम कभी भी विचारों से आइडियोलॉजी से आ, कभी भी तड़जोड़ नहीं करेंगे कॉम्प्रोमाइज नहीं करेंगे ये हमारी भूमिका पहले से रही है इस वक्त बोर्ड के बिल पर भी हमारी भूमिका वही है स्पष्ट है और आज हमें देखना है कि जो हिंदुत्ववादी कहते हैं वो हिंदुत्ववादी बाला साहब ठाकरे जी के विचार के साथ खड़े रहते हैं या राहुल गांधी जी जो बोलेंगे वैसे करते हैं एक भूमिका लेनी चाहिए वॉकआउट करना मतलब क्या भागना मैदान छोड़कर भागना ये कौन सी रणनीति है करो ना खुलेआम जो करना है वो और और इसलिए हमारी शिवसेना की भूमिका स्पष्ट है जो लोगों के हित की है और मैं ये कहूंगा कि वक्त बोर्ड का बिल जो है वो मुस्लिम समाज के जो आम लोग हैं, जनता है उनके वेलफेयर के लिए है उनके प्रगति के लिए है ये अगर कुछ मुट्टी भर के लोगों के हाथों में ये इतनी बड़ी बड़ी प्रॉपर्टी उसका मिस होता है इसको रोकने के लिए ये अगर वक्त बोर्ड का बिल आता है तो उसका मुस्लिम समाज ने भी स्वागत करना चाहिए ये भूमिका हमारी है हम किसी जाति हिंदुत्ववादी हैं है। बाला साहब ठाकरे जी के विचार को आगे बढ़ाए इसका मतलब हम किसी अन्य समाज का या धर्म का द्वेष नहीं करते हमारे भी पार्टी में साबिर थे कई लोग लेकिन जो जायज है वो जायज है इस राज्य में जो जायज है वही करना चाहिए इस राज्य में छत्रपति शिवाजी महाराज जी का आदर्श जो है उसी के मुताबिक हमारी सरकार चलती है आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी भी शिवाजी महाराज के आदर्श पर आगे सरकार को कारोबार कर रहे हैं या औरंगजेबी उदात्तीकरण करने वाले लोगों को बिल्कुल सहारा नहीं होगा वो तो हमारे महाराष्ट्र पे लगा हुआ एक बड़ा धब्बा है सब्सक्राइब न एंड प्रेस द बेल आइकन नेवर मिस एन अपडेट